दिल्लीत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतर्फे स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या स्नेहभोजनासाठी uddhav thackeray यांच्या खासदारांनीही हजेरी लावली होती. दरम्यान aditya thackeray देखील तातडीनं दिल्लीला पोहोचले. अर्थात ते शिंदेच्या स्नेहभोजनाला गेलेल्या खासदारांवर नाराज असल्यानं तडकाफडकी दिल्लीला गेले असं म्हटलं जात होतं. पण हेच तर एकनाथ शिंदेंना हवं होतं. हे एक बाजू तर आहेच, तोवर ठाकरे पिता-पुत्रात देखील नाराजी निर्माण झाल्याच्या चर्चा माध्यमांमध्ये होत आहेत. आपण जर संपूर्ण विचार केला तर असं वाटतंय की राज्याच्या राजकारणात सध्या नाराजी नाट्य फारच प्रमाणात वाढलंय. विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात राजकीय उलटापालटींची मालिकाच सुरू झाली आहे आणि विशेष करून सत्ताधारी पक्षात जोरदार इन्कमिंग सुरू झालंय. ठाकरेंच्या गटातील बरीच मंडळी शिंदेच्या सेनेत दाखल होत आहेत. शिंदेंनी ठाकरेंचे खासदार आपल्याकडे आणण्यासाठी रणनीती आखली होती, ज्याला ऑपरेशन टायगर असं नाव दिलं होतं. ठाकरे गटाला पडलेलं खिंडार दिवसेंदिवस मोठं होत चाललंय. अशातच शिंदे गटातून अशी बातमी समोर आली आहे की आता ठाकरे पिता पुत्रातच नाराजी चित्र निर्माण झालंय. पण यात किती तथ्य आहे? aditya thackeray आणि uddhav thackeray यांच्यात नाराजी निर्माण झाली आहे का? खरंच aditya thackeray eknath shinde यांच्या जाळ्यात अडकलेत का? आणि या संपूर्ण खेळीमागचं नियोजन काय आहे हे समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. 2024च्या लोकसभेत महाविकास आघाडीचा जोरदार विजय झाला. त्यानंतर महायुती बॅकफुटला गेली होती. पण 2024च्या विधानसभा निवडणुकीत मात्र महायुतीनं चांगलंच कमबॅक केलंय आणि पुन्हा एकदा सत्तेच्या चाव्या आपल्या हाती घेतल्यात आणि विधानसभेत महाविकास आघाडीला धक्कादायक पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. विधानसभेनंतर सत्ताधारी पक्षात जोरदार इन्कमिंग सुरू झालंय. अशातच ठाकरेंची उरली सुरली शिवसेना फोडण्यासाठी शिंदे गटाकडून रणनीती आखली, ज्याला ऑपरेशन टायगर असं म्हटलं जातंय. आणि याच ऑपरेशन टायगरचे पडसाद म्हणजे काही दिवसांपूर्वी ठाकरेंचे काही खासदार शिंदे गटाच्या मार्गावर असल्याची कुजबूज सुरू होती. या दरम्यानच दिल्लीत ठाकरेंच्या खासदारांनी एकत्र येत पत्रकार परिषद घेतली आणि आम्ही सोबतच आहोत असं दाखवून दिलं. पण या पत्रकार परिषदेत जरी खासदारांनी साथ सोडणार नाही असं सांगितलं असलं तरीही ठाकरेंचे आमदार, खासदार आणि कार्यकर्ते उद्धव ठाकरेंकडे पाठ फिरवत असल्याचं पाहायला मिळतंय. आणि याचंच ताजंच उदाहरण म्हणजे 35 वर्ष ठाकरेंसोबत असणारे राजन साळवी यांनी उद्धव ठाकरेंना जय महाराष्ट्र करत शिंदे गटात प्रवेश केला. तर आता कोकणात उरलेले भास्कर जाधव देखील शिंदे यांच्या गळ्याला लागणार की काय अशा चर्चा आता होत आहेत. अशातच शिंदेचे माजी आमदार सांगोल्याचे शहाजी बापू पाटील यांच्या एका विधानानं ठाकरे गटाची झोप उडवली. शहाजी बापू पाटलांनी थेट ठाकरे पिता पुत्रांना टार्गेट केलंय. ते म्हणतात, नेते कार्यकर्ते सोडून जात आहेत, त्याचप्रमाणे एक दिवस असा उगवेल जेव्हा uddhav thackeray यांना aditya thackeray सोडायची भाषा करतील, त्यामुळे uddhav thackeray एकटे पडतील अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते असं शहाजी बापू पाटील यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला गळती लागली आहे. आतापर्यंत सच्चे शिवसैनिक म्हणून ओळखले गेलेले त्यांनीच ठाकरेंकडे पाठ फिरवल्याचं पाहायला मिळतंय. पण आता खुद्द आदित्य ठाकरे हेच उद्धव ठाकरेंना सोडायची भाषा करतील अशा विधानानं ठाकरे गटात चांगलीच खळबळ उडवली आहे. एका बाजूला हे सगळं असताना दुसरा मुद्दा म्हणजे सध्या आपण बघितलं तर शिंदे आणि फडणवीस यांच्यात नाराजी नाट्य सुरू आहे, सगळीकडे अशी चर्चा आहे. पण एका बाजूला अशी देखील चर्चा राजकीय वर्तुळात होतीये की हे नाराजी नाट्याचे फक्त भ्रम आहेत आणि एक खेळी आहे उद्धव ठाकरेंच्या खासदारांना आपल्याकडे आणण्यासाठी. एकंदरीत या प्रयत्नात एकनाथ शिंदे कुठेतरी सफल होत आहेत असं सुद्धा चित्र सध्या दिसतंय. कारण दिल्लीत एकनाथ शिंदेंनी जे स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवला होता त्याला उद्धव ठाकरेंच्या खासदारांनी हजेरी लावली. मात्र यावर नाराज होत आदित्य ठाकरे तातडीने दिल्लीला पोहोचले आणि एकंदरीतच हेच एकनाथ शिंदेंना हवं होतं असं म्हटलं जातंय. कारण दिल्लीला गेल्यानंतर आदित्य ठाकरेंनी असं खासदारांना म्हटलं की तुम्हाला कोणत्याही परवानगीशिवाय कोणाच्याही स्नेहभोजनात सहभागी होता येणार नाही. म्हणजे एकूणच भोजन कार्यक्रमात जाण्यासाठी पण आदित्य ठाकरेंची परवानगी घ्यायला पाहिजे असा संदेश एक प्रकारे तयार होतोय आणि यावरच ठाकरेंच्या खासदारांकडून नाराजी व्यक्त केली जाते. यानंतर तर संजय जाधव जे उद्धव ठाकरे गटाचे खासदार आहेत यांनी मीडियासोबत बोलताना त्यांचा राग पण व्यक्त केला. ते म्हणतात, मी आणि प्रतापराव जाधव 2004 पासून सोबत आहोत, सोबत आमदार होतो, आता खासदार देखील झालो. सर्व सभागृहात पक्षाचे खासदार सोबत उठत बसत असतात. कोणी कोणाला स्नेहभोजनासाठी किंवा घरी जेवणासाठी निमंत्रण देतात तर त्या ठिकाणी जाणं हे आमचं काम आहे. याचं त्यांनी उदाहरण देखील दिलं. ते म्हणतात, जर एका पत्रकाराने दुसऱ्या पत्रकाराला जर जेवणासाठी बोलवलं तर तुम्ही जाणार नाही का, की आपल्या हाय कमांडला परवानगी मागाल? असा डायरेक्ट हल्ला बोल या उदाहरणातून जाधवांनी ठाकरेंवर केला. म्हणजे एकंदरीतच स्नेहभोजनासारख्या छोट्याशा कार्यक्रमावर देखील जर ठाकरे गटाकडून अपेक्षा केली जात असेल की त्यांनी त्या गोष्टीसाठी परवानगी घ्यावी, अशा प्रकारचे राजकारण कोणत्याच व्यक्तीला मान्य नसेल. म्हणजे एकंदरीतच अशा छोट्या छोट्या गोष्टींवर जर तुम्ही आपल्या खासदारांना गुलामासारखं वागवत असाल तर कोणताही नेता, खासदार, आमदार किंवा पदाधिकारी कोणीही ठाकरे यांच्या गटात टिकणारच नाही. अशा प्रकारचं सायकोलॉजिकल जाळं शिंदे आणि फडणवीस यांनी पसरलं होतं. त्या जाळ्यात आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे अडकल्याचं म्हटलं जातंय. कारण आदित्य ठाकरे यांना आपल्या खासदारांना साध्या भाषेत बोलता आलं असतं की शिंदे गटापासून आपण जरा लांब राहूयात आणि त्यांचा मुद्दा व्यवस्थित समजावून सांगितला असता तर कदाचित यावरून ठाकरेंचे खासदार नाराज झाले नसते. पण आदित्य ठाकरे यांच्या बोलण्यातून असं दिसतंय की आम्ही बॉस आहोत आणि आम्ही म्हणेल तेच तुम्ही ऐकायचं आणि करायचं, हे आदित्य ठाकरेंनी त्यांच्या बोलण्यातून दाखवून दिलं आणि हेच शिंदेंना हवं होतं. म्हणजे एकूणच ठाकरेंना असं वाटतं की आपण सर्वस्व आहोत आणि ही भावना शिंदेंना ठाकरेंच्या नेत्यांना जाणवून द्यायची होती आणि त्यात ते सफल झालेले दिसतायत. कारण हीच भावना खासदारांच्या वक्तव्यातून समोर येते. आणि थोडा इतिहास पाहिला तर शिंदे यांनी देखील असंच काहीसं कारण देत 40 आमदारांसह बंड केला होता आणि म्हणूनच एकंदरीतच शिंदेच्या जाळ्यात ठाकरे पक्के अडकलेत आणि याचा फटका त्यांना बसेलच असं बोललं जातंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याच ठाकरेंच्या वागण्यामुळे उरले सुरले खासदार पण ठाकरेंना सोडून जातील का? तुमचं मत आणि अंदाज कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.